बारामतीत AI संदर्भातील कार्यशाळेला अजित पवारांची दांडी. बैठकीऐवजी माळेगाव साखर कारखाना निवडणुकीच्या प्रचाराला पसंती, तर सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यात व्यासपीठावरच दिलखुलास संवाद. मुंबई मनपा निवडणुकीत एकत्र लढण्याबाबत उद्धव ठाकरेंशी चर्चा करू, शरद पवारांचं मोठं वक्तव्य. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद असल्याचं नमूद. ठाकरेंच्या शिवसेनेच्या आज दोन महत्वाच्या बैठका. शिवसेना भवनात जिल्हा आणि संपर्क प्रमुखांसोबत बैठक सुरू, तर संध्याकाळी पक्षाच्या आमदारांसोबत डिनर डिप्लोमसी. ठाकरे बंधू मनोमिलनाच्या केवळ चर्चांवर मनसे नेते नाराज. uddhav thackeray भाषणात सकारात्मक, पण प्रस्ताव कधी, नेत्यांचा सवाल. अजून फोन किंवा गुप्त बैठका का नाहीत, वरिष्ठ नेत्यांचा सूर, सूत्रांची माहिती. भाजप प्रवेशाच्या मुद्द्याला माझा पूर्णविराम, एकनाथ खडसेंचं वक्तव्य. तर राजकारणात पूर्णविराम नाही, स्वल्पविराम असतो, चंद्रकांत पाटलांची प्रतिक्रिया. तर खडसेंशी भेटीबाबत माहिती नाही, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा आज मुंबई दौरा. दुपारी नाफेडच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. राज्यस्तरीय सहकार औद्योगिक संमेलनालाही हजेरी लावणार. हिंदीची सक्ती असू नये, हिंदी शिकणं विद्यार्थ्यांच्या हिताचं, शरद पवारांची भूमिका. पवार म्हणतील तसं म्हणजे पवार काय देव आहेत का, चंद्रकांत पाटलांचं प्रत्युत्तर. राज्यातील 11 प्रकल्पांच्या भूसंपादनासाठी 53,354 कोटींच्या निधीची तरतूद. शेतकऱ्यांचा तीव्र विरोध असलेल्या शक्तीपीठ महामार्गासाठी देखील 12,000 कोटींची खैरात, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत निर्णय. माजी मंत्री धनंजय मुंडेंना हायकोर्टाचा दणका. करुणा मुंडेंच्या पोटगीतील 50% रक्कम कोर्टात जमा करण्याचे आदेश. घरगुती हिंसाचार प्रकरणी मुंडेंना ठरवलं होतं दोषी. पुण्यात मुसळधार पावसानंतर सध्या जोर कमी, धरण क्षेत्रात मात्र पाऊस सुरूच. खडकवासला धरणातून मुठा नदीत 15,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. घाट माथ्यावर ऑरेंज अलर्ट जारी.
नाशिकमध्ये गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ, आजही पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. 2 दिवसात धरणातील पाणीसाठा वाढला. पालघर, रायगड, रत्नागिरी आणि ठाणे जिल्ह्याला मुसळधार पावसाचा इशारा. जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट, तर मुंबईत मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या कसोटी मालिकेला आजपासून सुरुवात. नव्या दमाच्या टीम इंडियाची हेडिंग्लेमध्ये पहिली कसोटी. इंग्लंडची गोलंदाजी कमकुवत असल्यानं भारताला विजयाची संधी. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा आज पुण्यात संगम. दोन्ही पालख्या संगमवाडी पुलाजवळ एकत्र येणार. नमस्कार, आपण पाहता ABP Majha. मी श्रुती कुलकर्णी. या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. मध्य रेल्वेच्या लोकल डब्यात महिलांची